सर्वच सहभागी सहकार्यांना आमच्या जय भीम. आजचं व्याख्यान विषय दिलेला आहे की ओबीसी चळवळींमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं योगदान. तर बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसींसाठीचे केलेले आंदोलन आणि ते ओबीसीसाठी किती महत्वाचं आहे हे आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मला असं वाटतंय की बाळासाहेब ओबीसींसाठी प्रामुख्याने चळवळी किंवा आंदोलने का करतात हे आपण थोडक्यात बघूया. म्हणजे अनेक लोक विचारतात की बाळासाहेब ओबीसी जास्त सोबत येत नाही तरी पण बाळासाहेब सोबत का असतात? तर आता याचं कारण पाहत असताना पहिल्यांदा आपल्याला हे बघावं लागेल की आंबेडकरी चळवळी मुळात ह्या नाही समाज, संधिवंचित समूह, संधिवंचित समाज घटक यांच्या प्रश्नांच्या सोडवणूक करण्यासाठी निर्माण झालेले आहेत. पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग जे संधिवंचित समूह आहेत, जे संधिवंचित घटक आहेत, त्यांच्या हक्कांसाठी जर आपण पाहिलं तर मग त्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वांनी या व्यवस्थेविरुद्ध यांच्यासाठी दंड थोपटले आहेत असं आपल्याला दिसून येतं. या महापुरुषांनी गुलामांना गुलामीतून मुक्त करण्यासाठी खरं तर मानवमुक्तीची लढाई लढल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा खऱ्या अर्थानं जेव्हा बाळासाहेब आंबेडकर चालवत असतात तेव्हा असं लक्षात येतं की याच संधी वंचित समूहामध्ये ओबीसी समूह सुद्धा येतो आणि तो अतिशय मागासलेला आहे, हे आपण पहिल्यांदा पाहावं लागेल. आज घडीला खरं तर या सगळ्या समूहाचा म्हणजे स्वातंत्र्यानंतर, भारतात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण आतापर्यंत पाहिलं की या ओबीसी समूहांचा उपयोग काय करून घेतला, काय झाला, तर तो केवळ मतदानासाठी त्यांचा उपयोग केल्याचं आपण लक्षात येतं. आणि एक मोठा समूह आहे जो केवळ मतदान करतो पण त्यांना त्यांच्या एकतर हक्काची जाणीव नाहीये. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानवमुक्तीची लढाई जेव्हा लढत होते तेव्हा असं म्हणत होते की गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील. पण या लोकांना यांच्या हक्काची, अधिकाराची जाणीवच नाहीये मुळामध्ये. आणि म्हणून मग असं झालं की त्यांच्या केवळ प्रश्नांना नाही, त्यांच्या मतदानाचा उपयोग करून घेतला गेला आणि त्यांचे प्रश्न बाजूलाच राहिले गेले. मग त्यांचे प्रश्न नाही का? तर त्यांचे अनेक प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न असतील. आजही त्यांच्यामध्ये खूप मोठा वर्ग जो आहे की जो पिछडाच आहे, शिक्षण पासून वंचित आहे, नोकऱ्यापासून अधिक वंचित आहे. ज्या तुलनेमध्ये बौद्धांची प्रगती झाली धर्मांतरानंतर असेल किंवा मग राज्यघटनेने आरक्षण असेल, सवलती दिल्या आहेत, या कंपेअरमध्ये, या तुलनेमध्ये ज्या बौद्धांची प्रगती झाली त्या तुलनेमध्ये या लोकांची प्रगती तशी झालेली नाही. आणि मग ह्यांचे सगळे प्रश्न असतील, नोकऱ्यांचे असतील, शिष्यवृत्ती असेल, शिक्षणाचे असतील, हे सगळेच प्रश्न या सगळ्याच प्रश्नांवर कोणीही तोंड उघडायला मागत नाही किंवा आतापर्यंत कोणी त्याची जाणीव सुद्धा करून दिलेली नाही. आणि मग या सगळ्या प्रश्नावर खरं पाहिलं तर बाळासाहेब आंबेडकरांनीच आंदोलनं केलेली आहेत ओबीसींच्या या सगळ्या प्रश्नांवर. आणि ओबीसींचे जे नेते आहेत, म्हणजे काल परवा ओबीसींचे नेते म्हणून स्वतःला म्हणून घेतात, त्यातला एकही नेता कुठलाही, कालकथित गोपीनाथ मुंडे जर सोडले तर त्यातला एकही नेता हा ओबीसींच्या कुठल्याही प्रश्नांवर बोलायला तयार नाही. काल परवा मनोज जरांगे उपोषणाला बसले आणि त्याच्यानंतर त्यांच्या उपोषणाला च्या पार्श्वभूमीवर परत एकदा ओबीसींच्या आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला गेला, परंतु त्याच्यावर सुद्धा एकही नेता बोलायला तयार नाही. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी मनोज जरांगेची भेट जरी घेतलेली असली तरी त्यांनी सुरुवातीपासूनची बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका जर आपण पाहिली तर मराठ्यांना हे आरक्षण ते वेगळंच दिलं पाहिजे. ओबीसींचं आरक्षणातून त्यांनी मनोज जरांगेंनी जी नंतर नंतर मागणी केली, म्हणजे आपण मनोज जरांगेचं आंदोलन जर पाहत गेलो तर ते वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळं वळण घेत गेल्याचं आपण पाहतो. म्हणजे पहिल्यांदा ते आरक्षणाच्या मुद्द्यावर बसले आणि मग नंतर ते आम्हाला आरक्षण ओबीसी मधूनच पाहिजे असा ते हट्ट धरून बसले. आता त्यांचा कोलविता कोणी धनी कोण असेल याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही, पण त्यांना त्या त्या पद्धतीनं जे जे सांगितलं गेलं ते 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 करायला लागले. बाळासाहेब आंबेडकरांनी मनोज जरांगेंची जरी भेट घेतलेली असली तरीही त्यांनी आपली भूमिका, म्हणजे वंचित बहुजन आघाडीची भूमिका असेल किंवा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका असेल, त्यांनी पहिल्यापासून आपली भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे की ओबीसींचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं, ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही. आणि याच मुद्द्यावर मग आरक्षण बचाव जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, बाळासाहेब आंबेडकर हे दूरदृष्टीचे नेते आहेत आपण पाहतो नेहमीच, म्हणजे माझ्या अनेक व्याख्यानातून आणि अनेक ह्याच्यातून आपण ते पाहत गेलेलो आहोत. जेव्हा जेव्हा केव्हा दंगलींचं वातावरण होतं, महाराष्ट्रात दंगल सदृश वातावरण होतं, त्या त्या वेळेला त्यांनी त्याला कसं थांबवता येईल अशाच भूमिका घेत गेले आहेत. म्हणजे माझ्या मागच्या व्याख्यानात मी सांगितलं आणि अनेक जणांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदू मुसलमान दंगली उसळणार होत्या, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी इथे औरंगाबादला खुलताबादला जाऊन औरंगजेबाच्या मदारीवर दर्शन घेतलं किंवा भद्रा मारुतीचं दर्शन घेतलं. म्हणजे त्याच्यामधून ते एक शांततेचा समतेचा संदेश महाराष्ट्रामध्ये देतात. आणि तेव्हा जे वातावरण उसळलं की बाळासाहेब कसे काय मदारीवर जातात आणि त्याचं जेव्हा स्पष्टीकरण देत गेले आणि मग त्याची जेव्हा चर्चा होत गेली तेव्हा बाळासाहेबांनी जेव्हा सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दंगली सदृश वातावरण आहे अशा अशा पद्धतीनं, आणि म्हणून मग ते जयचंदचा इतिहास काढला आणि मग ते वातावरण निवळण्यामध्ये मदत झाली. तर अशाच पद्धतीनं याही वेळेला बाळासाहेब आंबेडकरांना ते जाणवलं की मराठा विरुद्ध ओबीसी असं एक युद्ध म्हणा किंवा दंगल उसळण्याची शक्यता आहे. म्हणजे जेव्हा मनोज जरांगे उपोषणाला बसले आणि ते वारंवार म्हणायला लागले की आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण द्यायला पाहिजे, असा जेव्हा मुद्दा ते वारंवार लावून धरत होते आणि मग मराठी विरुद्ध ओबीसी असं जेव्हा वातावरण झालं तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी पाहिलंय आपण की 10 ते 12 दिवस संपूर्ण महाराष्ट्र पायी घातला त्यांनी. म्हणजे 25 जुलैला त्यांनी या आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात केली. त्या निमित्तानं त्यांनी महाराष्ट्रातला ओबीसी जागृत केला आणि त्या ओबीसींना एक संदेश दिला की मी तुमच्या पाठीशी आहे, तुमचं आरक्षण कसं साबित ठेवता येईल किंवा तुमचं आरक्षण कसं, त्या आरक्षणाचं रक्षण करता येईल, हा एक मोठा संदेश त्यांनी त्यांच्या या यात्रेमधून दिलेला आहे. 10-12 दिवस भर पावसात आपण पाहिले, या वयामध्ये सुद्धा ते भर पावसामध्ये ही आरक्षण बचाव यात्रा त्यांनी काढली आणि औरंगाबादलाच त्याचा समारोप झाला. 7 ऑगस्ट म्हणजे तो मंडल दिवस होता, त्याचा मंडलचं मी पुढे येणारच आहे की 7 ऑगस्ट 1990 ला VP Singh सरकारांनी मंडल आयोगाविषयीच अधिसूचना जारी केली होती. म्हणजे 7 ऑगस्ट 90 ला मंडल आयोगाच्या अंमलबजावणीची माजी पंतप्रधान कालकथित VP Singh यांनी त्याची घोषणा केली होती आणि मग तोच दिवस मंडल दिवस या निमित्तानं औरंगाबादला त्याची सांगता बाळासाहेब आंबेडकरांनी केली. तर अशा निमित्तानं आपण जर पाहिलं तर ओबीसीच्या सोबत म्हणजे पिछडा समाज आहे, वंचित समाज आहे, मागास समाज आहे आणि म्हणून त्याच्या सोबत बाळासाहेब आंबेडकर नेहमीच आहेत असं आपल्याला पाहिलं असेल. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांच्या ओबीसीच्या संदर्भात आंदोलनाचा विचार करत असताना मंडल आयोगाचा उल्लेख कायम करावा लागेल किंवा आवर्जून करावा लागेल. म्हणजे मंडल आयोगाची अंमलबजावणी जी VP सिंगांनी केली तर त्याच्या मागं केवळ आणि केवळ बाळासाहेब आंबेडकरांचा राजकीय बुद्धिचातुर्य होतं. म्हणजे युती आघाडीचं राजकारण करत असताना किंवा अलायन्स करत असताना ती प्रश्नांवर केली पाहिजे. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांना मागे आपण लोकसभेच्या निवडणुकात किंवा आतापर्यंतच्या इतिहासात पाहिलं तर बाळासाहेब आंबेडकर खुर्चीवर एक खुर्ची मला द्या आणि मी राहतो असं कधी त्यांनी युतीचं राजकारण केलेलं नाही. संपूर्ण आंबेडकरी समाज त्यांनी असा एका खुर्चीच्या मोहापायी घातलेला नाही. बाळासाहेब आंबेडकरांना खरं तर काँग्रेस खूप वर्षापासून कॅबिनेट मंत्री दिलं असतं, मोठमोठे मंत्रीपद दिलं असतं, सगळं काही दिलं असतं, पण ते घ्यायचं आणि तुम्ही मात्र गुपचूप बसायचं, आमचा अजेंडा आम्ही राबवू. आज जे रिपब्लिकन नेते, मोठमोठे नेते आज जे असे निर्णय होतात आणि त्याच्यावर काहीही बोलायला मागत नाही, ते केवळ ह्या अशा अशा प्रकारच्या युतीचाच परिणाम आहे. पण बाळासाहेब आंबेडकर हे युती करताना प्रश्नांवर युती करतात आणि जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्या त्या वेळेला म्हणजे 89 मध्ये ती संधी बाळासाहेब आंबेडकरांना मिळाली.
बाळासाहेब आंबेडकरांनी व्हीपी सिंग सरकारला पाठिंबा दिला. त्या पाठिंब्यावर व्हीपी सिंग सरकार निवडून आलं, पंतप्रधान व्हीपी सिंग झाले आणि युती करत असतानाच त्यांनी आपले दोन प्रश्न ठेवले होते की मंडल आयोगाची अंमलबजावणी आणि बौद्धांच्या सवलतीचा प्रश्न, जो की दादासाहेब गायकवाडांपासून 40 वर्षापासून आपल्या बौद्धांच्या सगळ्या आंदोलनामध्ये ही पहिली मागणी होती की बौद्धांना सवलती लागू कराव्यात. तर अशा पद्धतीचं ते प्रश्नांवर युती बाळासाहेब आंबेडकरांनी केली. आणि जेव्हा व्हीपी सिंग सरकार आलं, लगेच त्यांनी व्हीपी सिंग सरकारांनी ठरल्याप्रमाणे 7 ऑगस्ट 1990ला व्हीपी सिंगांनी मंडल आयोगाच्या अंमलबजावणीची घोषणा केली आणि 13 ऑगस्ट 1990ला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अधिसूचना जारी केली. तर अशा प्रकारचं हे ऐतिहासिक यश जर आपण पाहिलं तर हे बाळासाहेब आंबेडकरांच्या बुद्धी चातुर्याचं आहे असं म्हणावे लागेल. आणि आज जे मंडल आयोग लागू झालेला आहे केवळ आणि केवळ बाळासाहेब आंबेडकरांच्या ह्या युती आघाडीच्या अशा प्रश्नांवरच्या युती आघाडीच्या प्रश्नांवरच्या ह्याच्यामुळे झालेली आहे असं आपण लक्षात येतं. आता मंडळ लागू झाला होता आणि त्याच वेळेला बहुजन ओबीसी जागृत झाला होता. याचाच फायदा घेऊन म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी बहुजन महासंघाची स्थापना केल्याचं आपण पाहिलेलं आहे. मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे की हा जो बहुजन समाज आहे राजकीय दृष्ट्या एकत्रित यायला लागला होता. म्हणजे मंडल आयोगामुळे तो जागा जरी झाला होता तरी त्यांना असं स्वतंत्र व्यासपीठ नव्हतं किंवा कुणासोबत जावं. बाळासाहेबांना तर ते नेता मानते, पण त्याच वेळेला भारिप बहुजन भारतीय रिपब्लिकन पक्ष बाळासाहेब आंबेडकर त्याचे नेते होते. आणि मग ही एक कोंडी लक्षात घेता बाळासाहेब आंबेडकरांनी बहुजन महासंघाची स्थापना केली, जे की एक बहुजनांसाठीच स्वतंत्र व्यासपीठ निर्माण केलं. आणि त्यांना त्यांचे राजकीय प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, त्यांचं राजकीय नेतृत्व तयार व्हावं, त्यांनी आत्मविश्वास जागृत व्हावा, त्यांचं आत्मभान तयार व्हावं आणि त्यांचंही एक संघटन असावं, अशा हेतून बाळासाहेब आंबेडकरांनी बहुजन महासंघाची स्थापना केली. खरं तर म्हणजे हे मी मागेही सांगितलं की हा एक अद्भुत प्रयोग बाळासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. एकीकडे भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना, एकीकडे बहुजन महासंघाची स्थापना आणि भारतीय रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष वेगळा, बहुजन महासंघाचा अध्यक्ष वेगळा, मखराम पवार बहुजन महासंघाचे पहिले अध्यक्ष आणि त्यांची कार्यकारिणी वेगळी, यांची कार्यकारिणी वेगळी आणि ह्या दोन्ही संघटनांचा नेता मात्र बाळासाहेब आंबेडकर. अशा प्रकारचा हा प्रयोग बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याचं आपण पाहतो. आता बहुजन महासंघाची स्थापना झाल्यानंतर त्यांच्यासाठीच एक अधिवेशन बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलं. हे संघटन करत असताना म्हणजे महाराष्ट्रात आपण जर पाहतोय तर माळी, धनगर, वंजारी हा राजकीय दृष्ट्या एक प्रभावी वर्ग असलेला बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना एकत्रित आणणं सुरू केलं आणि त्यांच्यासाठीच एक अधिवेशन घेतलं, त्याला आपण शेगावचं अधिवेशन म्हणतो. 93लाच हे अधिवेशन घेतलं. म्हणजे हा बहुजन महासंघ अधिक विस्तारित व्हावा, मग त्यांना त्यांचं राजकीय अस्तित्वही तयार व्हावं अशा हेतून त्यांनी शेगावला हे अधिवेशन घेतलं. या अधिवेशनाचे प्रमुख अतिथी जर आपण पाहिले तर सुप्रसिद्ध मराठी अभिनेते निळूभाऊ फुले आणि राम नगरकर होते. या अधिवेशनाला देशभरातून म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचे ह्या सभाचे म्हणा, ओबीसींच्या आणि यांच्या सभांचं वैशिष्ट्य आहे की देशभरातून विविध जाती समूहांचे लोक, जनसमूह असतील, लोक असतील, त्यांच्या त्यांच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये ते या सभेमध्ये दाखल होतात. याचं कारण असं आहे, मी मागे पण सांगितलंय की याचं कारण असं आहे की ओबीसींचा जर मोर्चा असेल तर ओबीसीच दिसले पाहिजे, ओबीसी आमच्या सोबत आहेत हे आपल्याला दाखवता आलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं संघटन आमच्या सोबत आहे हे दाखवण्यासाठी सुद्धा बाळासाहेब आंबेडकर या पद्धतीनं हे करतात. आता या अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं तर बाळासाहेब आंबेडकरांनी दोन महत्वाच्या मागण्या त्याच्यामध्ये होत्या की बहुजन समाजातून म्हणजे हा हिंदू समाज जो आहे तो प्रस्थापित जे आहे ते हिंदू एकतेचं ढोंग घेतात आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी त्या सभेमध्ये मागणी केली होती की सामाजिक समतेसाठी बहुजन समाजातून शंकराचार्य घ्यावं. म्हणजे ते बाळासाहेब आंबेडकर या अधिवेशनात सांगतात की इथले राजकीय पक्ष राजकारणालाच जास्त महत्व देतात आणि राजकारणाला महत्व देत असताना त्यांचा इतिहास जर पाहिला तर त्यांनी नेहमीच इथल्या धर्मवादी संघटनांपेक्षा वेगळी भूमिका घेतली असे कुठेही दिसत नाही. इथल्या राजकीय पक्षांनी नेहमीच सामाजिक प्रश्नांना बगल दिली आहे असं दिसून येतं. आणि मग त्या माध्यमातून बाळासाहेब सांगतात की त्यापैकी त्या अधिवेशनामध्ये अनेक ठराव घेतले आणि त्यापैकी एका ठरावाद्वारे बाळासाहेब सांगतात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जो आज हिंदू संघटनेची भाषा करतो आणि सगळे हिंदू समान आहेत असे भासवतो, त्यांना असे आव्हान देण्यात आले की हिंदू धर्मातील शंकराचार्याचे सर्वोच्च जे पीठ आहे त्यापैकी दोन पीठावर भक्ती मार्ग स्वीकारलेल्या बहुजन समाजातील दोन विद्वान व्यक्तींची नेमणूक करावी आणि त्या नेमणुकीची तारीख जाहीर करावी. जर त्यांनी हे आव्हान स्वीकारले नाही तर हिंदू एकतेचे ढोंग त्यांनी बंद करावे व हिंदुत्वाच्या नावावर बहुजन समाजाचा चालविलेला बुद्धिभेद तात्काळ थांबवावा, अशी मागणी या अधिवेशनामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याचं दिसून येतं. म्हणजे बहुजन समाजाची प्रचंड लोकसंख्या असून सुद्धा या समाजाला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही आणि त्यांच्यावर जी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय असमानता लादलेली आहे ती स्वातंत्र्योत्तर काळात सुद्धा कमी झाली नाही. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर ही मागणी लावून धरतात की तुम्ही जेव्हा एकतेचं ढोंग करता तेव्हा तुम्ही ह्या बहुजन समाजातल्या सर्वोच्च जे पीठ आहे त्याच्यावर तुम्ही या बहुजन समाजातल्या दोन विचारपीठाची विचारवंतांची किंवा बहुजन समाजातले जे उच्च हे आहेत त्यांना तुम्ही घेतलं पाहिजे. भक्ती मार्ग स्वीकारलेले जे बहुजन समाजातील विद्वान व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही या ठिकाणी घेतलं पाहिजे, असं ते या ठिकाणी सांगतात. आता त्यानंतर परत बाळासाहेब आंबेडकरांनी 15 मार्च 94ला मुंबईमध्ये मोर्चा काढला ओबीसींना सवलती लागू कराव्यात म्हणून. म्हणजे मंडल आयोग लागला होता तरी पण सरकार ओबीसींना सवलती लागू करत नव्हते आणि म्हणून भारतीय रिपब्लिकन पक्ष बहुजन महासंघाच्या वतीने 15 मार्च 94ला मुंबई मोर्चाचे आयोजन बाळासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्याही मोर्चाचं नेतृत्व बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबतच बहुजन महासंघाचे नेते मखराम पवार, मग त्यात शांताराम पंदेरे असतील, रेखाताई ठाकूर असतील, अविनाश डोळस असतील, अनंतकुमार पाटील, हरिदास भदे असे सगळी मंडळी जी ओबीसी समूहाला हे करतात अशी सगळी मंडळी या मोर्चाचं नेतृत्व करत होते. या मोर्चाचं नेतृत्व जर आपण पाहिलं तर बहुजन समाजातील 272 जाती समूह आपापल्या पारंपरिक वेशभूषेत तर आलेले होतेच, पण ते त्यांच्या व्यवसायाच्या प्रतीकासह त्या मोर्चामध्ये दाखल झालेले होते. म्हणजे धनगर समाज आपला पारंपरिक पोशाख घोंगडे, काठी आणि मेंढ्या घेऊन आले होते, तर बंजारा समाज आपल्या पारंपरिक वेशभूषेसह नृत्य करीत काशाचे ताट वाटी वाजवीत मोर्चात सहभागी झाले होते. असा हाही मोर्चा साधारणतः आपण बघितलं तर 1 ते 1.5 लाख लोकांचा हा मोर्चा, आणि त्यामुळे काय होतं की शासनावर दबाव येतो आणि शासन त्या पद्धतीनं पावलं टाकायला सुरुवात कर. याच नंतर लगेच बाळासाहेब आंबेडकरांनी बहुजन चेतना दिंडीचं आयोजन केलं. म्हणजे आज काल सुरुवातीलाच मी जो उल्लेख केला ओबीसींच्या यात्रेचा, तर त्या यात्रेच्या दरम्यान आम्हाला खरंच परत त्या बहुजन चेतना दिंडीची आठवण झाली. बाळासाहेब आंबेडकरांनी 95 मध्ये 5 ते 16 ऑक्टोबर भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये बहुजन चेतना दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर ही सुद्धा चेतना दिंडी संपूर्ण महाराष्ट्रात होती. म्हणजे नागपूर पासून ते दर्यापूर, नांदगाव, खडेश्वर, हदगाव, अंबाजोगाई, बीड, औरंगाबाद, कामशेत, लोणावळा असं ती फिरत ती सुद्धा 10-12 दिवसाची यात्रा बाळासाहेब आंबेडकरांनी पायी बहुजन चेतना दिंडी बहुजनांच्या हक्कासाठी काढली होती. आणि या कालच्या ओबीसी यात्रेच्या दरम्यान त्या बहुजन यात्रेची आठवण झाल्याशिवाय अनेक आमच्या कार्यकर्त्यांना राहिलं नाही. ही सुद्धा बहुजन चेतना दिंडी बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्या हक्कासाठी काढली होती. म्हणजे त्याच्यात मागण्या जर आपण पाहिल्या तर 52% ओबीसींना 52% राखीव जागा, लोकसंख्येच्या प्रमाणात सत्ता, संपत्ती, नोकऱ्या व साधन सामुग्रीमध्ये समान वाटा, प्रत्येक कुटुंबामध्ये एक नोकरी आदींचा पुकारा दिंडीत होता. ज्यांनी हजारो वर्षे इथल्या स्त्री शूद्रातिशूद्रांना शिक्षणाचा, धार्मिक पूजाविधीचा अधिकार नाकारला व बहुजनांना फुले, शाहू आंबेडकर आदी बहुजन नेत्यामुळेच आता हा कुठे शिक्षणाचा आणि मताचा अधिकार मिळाला, त्यांना आपल्या शक्तीची जाणीव करून देणं आपलं कर्तव्य आहे. आणि याच हेतून बाळासाहेब आंबेडकरांनी ही यात्रा काढली होती. त्याही यात्रेच्या सभा अगदी जोर होत होत्या. म्हणजे पहिली यात्रा इतकी मोठी होती. बाळासाहेब आंबेडकरांच्या सभा आपण पाहिलं तर खरंच त्याला खूप मोठा प्रतिसाद मिळतो. हे आजही तेवढं राखून ठेवलेलं आहे. म्हणजे 82-84 पासून बाळासाहेब आंबेडकरांच्या सभा असतील, मोर्चे असतील, आंदोलनं असतील, या खूप मोठ्या मोठ्या 1.5-1.5, 2-2 लाखाच्या सभा झाल्याचं आपण पाहतो. आजही आपल्याला तोच अनुभव येतो. आणि असा एक परिवर्तनाचा संदेश बाळासाहेब आंबेडकरांनी त्या यात्रेच्या निमित्तानं दिला होता असं आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर म्हणजे 97ला बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी यासाठी परत आंदोलन केलं होतं. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर ओबीसींना आरक्षण सुरू झालं, परंतु ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लागणाऱ्या शिष्यवृत्तीकडे सरकारने दुर्लक्ष केले. याकडे सरकारचे लक्ष केंद्रित करण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी पक्षाच्या वतीने ओबीसींना शिष्यवृत्ती मिळावी यासाठी आंदोलन केलं. ते 1 ऑगस्ट 1997 ला औरंगाबाद येथील संत एकनाथ रंगमंदिर येथे ओबीसी शिष्यवृत्ती मागणी परिषद आयोजित करण्यात आली. या प्रसंगी ओबीसी विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन व उच्च शिक्षणासाठी शासनाने शिष्यवृत्ती सुरू करावी हा अहवाल केंद्र शासनाकडे पाठविण्यात आला. याबाबत प्रतिक्रिया देताना बाळासाहेब आंबेडकर एका मुलाखतीत म्हणतात की शासनाने SC ST साठी शिष्यवृत्तीची तरतूद केली आहे. त्यांना महाविद्यालयीन शिक्षणासाठी फक्त 650 कोटी रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. अशीच शिष्यवृत्ती ओबीसी विद्यार्थ्यांना दिली तर 800 ते 900 कोटी रुपये द्यावे लागतात. राहुल, मला अंजलीताईचा फोन आहे. हा फार मोठा खर्च नाही, कारण प्रौढ शिक्षण करतो तो विनाकारण खर्च आहे. वयाची 50शी ओलांडणाऱ्यांना शिकवण्यात काय अर्थ आहे? हाच खर्च ओबीसींच्या येणाऱ्या पिढ्यांच्या शिक्षणावर केला तर या देशातील नवीन पिढी आपण घडवू शकतो, असे मत व्यक्त केले आणि ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीकडे शासनाचे लक्ष वेधले. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या वतीने ओबीसींना शिष्यवृत्ती देण्यात यावी या मागणीसाठी अनेक मोर्चे काढले, धरणे आंदोलने केली, मेळावे व परिषदा आयोजित केल्या, या संबंधीचे ठराव पास केले. परिणाम महाराष्ट्र सरकारने 6/10/2003 रोजी एक परिपत्रक जारी करून 2003-04 या शैक्षणिक वर्षापासून ओबीसी विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती लागू केली. हे खरं तर बाळासाहेब आंबेडकरांनी प्रदीर्घ लढ्याचे यश मानता येईल. आता बाळासाहेब आंबेडकरांनी अकोला पॅटर्न निर्माण करत असताना सत्ता ही वंचितांच्या दारी किंवा वंचितांना मुख्य प्रवाहात कसं आणता येईल यासाठी तो अकोला पॅटर्न त्यांनी राबवल्याचं आपण पाहतो. अकोल्यामध्ये ओबीसी समूहाला ज्यांना आपण पाहतो की ज्यांना खाण्यापिण्याचे वांदे आहेत किंवा अगदी दारिद्र्य रेषेखाली जे लोक आहेत अशांना सत्तेमध्ये बसवून समतेचा एक संदेश किंवा तुम्ही सुद्धा सत्तेमध्ये जाऊ शकता हा एक मोठा संदेश अकोला पॅटर्न बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. किंवा यातून ह्या बहुजनांचं मतांचं आदान प्रदान कशा पद्धतीनं करता येईल आणि त्याच्यातून तुम्हाला सत्ता कशी मिळवून देता येईल हा एक मोठा संदेश बाळासाहेब आंबेडकरांनी अकोला पॅटर्न मधून दिला आहे, हे आपण बघतो. म्हणजे छोट्या छोट्या जाती समूहांना एकत्र आणून त्यांना सुद्धा आत्मभान, जाणीव जागृती करून देणं की तुम्ही सुद्धा सत्तेमध्ये जाऊ शकता. बौद्धांची मतं यांच्या पाठीशी उभं केली आणि त्यांची मतं आपल्या बौद्धांच्या पाठीशी उभं केली तर एक ते सोशल इंजिनिअरिंग, सामाजिक अभिसरण होऊन आपण सत्ता काबीज करू शकतो, हा एक महत्वाचा संदेश बाळासाहेब आंबेडकरांनी या निमित्तानं दिलेला आहे आपण पाहतो. आणि अशा पद्धतीचं अजूनही बाळासाहेब आंबेडकर केवळ बाळासाहेब आंबेडकर हे ओबीसींच्या संरक्षणासाठी धावून आल्याचं आपण पाहतो. यामध्ये एक मुद्दा मला असा परत मांडावा वाटतो की आज घडीला अनेक लोक सांगतात की बाळासाहेब ओबीसींनाच का घेऊन बसतात, बौद्धांच्यासाठी काय लढतात. तर याच्यासाठी एक व्याख्यान आपल्याला लागेल. आत्ताच म्हणजे आता मी सुरुवातीलाच सांगितलं की जेव्हा मंडल आयोग लागू झाला त्याच वेळेला बौद्धांच्या सवलतीचा प्रश्न सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी घेतला. नुकता करंट जो इश्यू चालू आहे क्रिमी लेअरचा असेल किंवा वर्गीकरणाचा जो हा असेल, तर हा लागू करताना म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम बौद्धांनी काँग्रेसला महाविकास आघाडीला जे मतदान केलं तर संविधान बचाव या नरेटिव्ह खाली मतदान केलं. आणि जेव्हा हे क्रिमीलेयर लागू केलं तेव्हा आपली भूमिका काहीही स्पष्ट केली नाही. आजही बाळासाहेब आंबेडकरच या वर्गीकरणाच्या विरोधात आणि ह्याच्या क्रिमीलेयरसाठी लढत आहेत, कोर्टात केस टाकलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच्यासाठी जाणीव जागृती करत आहेत. तर अशा पद्धतीनं बाळासाहेब आंबेडकर बौद्धांसाठीही तेवढेच हे कामं करतात. खरं तर तो एक पूर्ण व्याख्यानाचा विषय आहे की बौद्धांसाठी काय केलं. पण होतं काय की काँग्रेसी मानसिकतेतून आपण बाहेर येत नाही. काँग्रेस जे नरेटिव्ह सेट करतं त्याला आपण पटकन आत्मसात करतो आणि आपण आपल्याच माणसाला म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनाही खूप विरोध झाला. म्हणजे एक उदाहरण मी सांगेन की हिंदू कोड बिल मांडताना बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारतातल्या हिंदू स्त्रियांचा विचार केला, पण त्यावेळेला बाबासाहेबांच्या विरोधात भारतातल्या स्त्रिया होत्या, पण बाबासाहेब असे नाही म्हणले की मला ह्या बायका विरोध करतात, मी त्यांच्यासाठी काही करणार नाही. तमाम भारतातल्या सगळ्या हिंदू स्त्रियांसाठी हिंदू कोड बिल मांडलं आणि आज कितीतरी भारतातल्या महिला आहेत ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं उपकार मानतात. आणि अशाच पद्धतीनं म्हणजे जे मागास आहेत, महिला सुद्धा मागासच होत्या, जे मागास वर्ग आहे त्यांच्यासाठी हा आंबेडकरी विचार आहे, आंबेडकरी चळवळी असल्याचं आपण पाहतो. आणि अशा पद्धतीनं बाळासाहेब आंबेडकरांनी जी काही आंदोलनं केली ते आपण ह्या व्याख्यानामध्ये पाहिलं. मला राहुल सरांनी या ठिकाणी बोलावलंय आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी राहुलचे परत एकदा आभार मानते. लवकरच परत एका नवीन व्याख्यानामध्ये भेटूया. आजच्या दिवस इतकंच. धन्यवाद.